सख्यानो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आशा बोलते. आज मी तुम्हाला कच्च्या केळाचे वेफर्स कसे करायचे ते थोडंसं दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. स्लो फ्लेमवर ठेवा, तोपर्यंत केळ्यांची प्रोसेस होते, तोपर्यंत तेल गरम होतं आहे. नंतर बघा, हे असं कच्चं केळं घ्यायचं. कच्ची केळी मिळतात ना मार्केटला, भाजीसाठी पण वापरतात. आणि ते त्याचं साल काढून घ्यायचं असं. ते साल थोडंसं चीक असल्यामुळे निघत नाही पटपट. त्याला अशा चिरा पाडल्या तरी पण चालेल. बघा, अशा चिरा पाडा आणि हे साल आपण पिकलेल्या केळाचं काढतो तसं निघत नाही ते, ते असं कापून काढायला लागतं. उपवासाला वगैरे घरच्या घरी चांगल्या प्युअर तेलामध्ये हे बरे पडतात चिप्स. किंवा तुम्ही केरलावाल केरलावाल्यांचं केळाचं दुकान वगैरे असतं की नाही वेफर्स, तिथे पिवळी केळी मिळतात बघा केरलाची, ती पण छान असतात, पौष्टिक आणि खूप चांगली. तर हे आता आपण असं केळं सोलून घेतलं आहे. तर हे काय करायचं, त्याला चीक असतो की नाही आपला पपईचा वगैरे असतो तसा, तर तो चीक आपण पाण्यात टाकून धुवून घ्यायचा. हे बघा, असं चीक धुवून घ्यायचा तो चांगला चीक असतो ना त्याला, मग ते असा बुळबुळीतपणा असतो आणि चीक पण असतो असा. दोन मिनिट पाण्यातच ठेवायचं ते. आणि अशा स्लायसरवर ते चिप्स तेलातच डायरेक्ट सोडायचे. असा स्लायसर असतो बघा बटा खोबऱ्याचा, हा खूप युजफुल आहे मैत्रिणींनो. बटाट्याचे चिप्स काढायला, असं केळाचे चिप्स, खोबरं किसायला किंवा गूळ पण किसण्यासाठी खूप युजफुल आहे. तर हे तुम्ही बाजारात मिळेल तर घेऊनच या, खूप कामाची वस्तू आहे ही. ह्याचं हँडल नाही आहे पण खूप छान आहे. ठीक आहे, चला तर आपण आता आपण एका वाटीमध्ये मिठाचं पाणी करूया. हे बघा, हे असं मिठाचं पाणी केलं आहे.
एक एक ते दीड चमचा दीड चमचा मिठाचं पाणी करून ठेवायचं, म्हणजे तळताना ते तेलात सोडायला विरघळून घ्यायचं मीठ. आता आपलं तेल तापत आलंय, आपण आता चिप्स पाडून घेऊया. चला, ते तेल आपलं तापत आलंय. गरम तेलामध्येच ते चिप्स टाकायचे, हे अशा स्लायसरच्या मदतीने. सख्यांनो, तर आता आपण केला चिप्स बनवायला सुरुवात करूया. ते चिप्स आपण आपण ते डायरेक्ट आता ह्याच्यात तेलातच टाकायचे, छान होतात. बघा, पाणी असं थोडं झटकून घ्यायचं. सुरुवातीला कमी करा गॅस. पाणी असतं की नाही तर जरासं उडतं ते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा मिठाचं पाणी केलेलं ते टाकायचं आणि थोडीशी आपले हे आपले हे व्हाईट केळे होते ना साधे, तर थोडंसं आपण हळदीचं पाणी टाकूया, मग त्यांना कलर छान येईल पिवळा. बघा, आपण आता स्लो गॅसवरच तळूया. मग अशी गॅस कसा मोठा झाला ना, त्यामुळे मग ते डार्क होतात. चला आता दुसरी बॅच.
थोडंसं हळदीचं पाणी टाकूया. अगोदरच्या तेलात आहेच हळदीचं पाणी, तर थोडंसं मीठ टाकूया. बघा सगळ्यांनो, कलर छान येतो ना, सुंदर येतो कलर. बघा मार्केटसारखे होतात. थोडासा वाढवायचा मग गॅस. तेल एकदम थंड होतं ना, आणि एकदम फास्ट केला तर low to flame, low to high असं करायचं, पण खूप छान होतात. उपवासाला घरच्या घरात ना ताजे ताजे. आपण पाण्यात टाकलेलं केळं केळं असतं की नाही, चीक हे करायला ते थोडंसं ड्रॉप करून घ्यायचं सुक्या कपड्यावर. केरळाची पिवळी केळी असतात ना, ती आपली रा राजेवाडी केळी कशी असतात तशीच असतात ती, मोठी मोठी अशी असतात छान. त्यांचं खूप छान येतं, पिवळे पिवळे होतात ते सुंदर. बघा कसे छान झाले ना, क्रिस्पी एकदम. आता आपण फ्लेम थोडी कमी करूया. बघा सुंदर आले ना, तेलकट नाहीत, काय नाही होत. आता आपण फ्लेम थोडी कमी केली आहे, नंतर परत वाढवूया.
थोडंसं मिठाचं पाणी आणि हळदीचं पाणी, सुंदर कलर येतो. उपवासासाठी चांगल्या फ्रेश तेलातले हे आपण घरीच थोडेसे डब्यात करून ठेवले की नाही, उपवासाला पण छोट्या मुलांच्या टिफिनला त्यांना खूप आवडतं हे. तर तुम्ही असं करू करून ठेवा. ती राजेरी केळी घ्या किंवा ही आपली साधी घ्या आणि हळद मिठाचा असा फवारा द्यायचा, एक एक चमचा, खूप छान होतात. छोट्या मुलांना टिफिनला चांगलं, बाहेरच्या ह्याच्यामध्ये ते. हॅलो सख्यानो, तर आता आपले असे हे थोडेसे चिप्स तयार झालेले आहेत. त्याच्यावर आपण चाट मसाला भुरभुरवायचा. बघा, असा चाट मसाला थोडासा स्प्रिंकल करायचा, खूप छान होतात. गरम असतानाच तुम्ही चाट मसाला वगैरे घाला, म्हणजे ते त्याला लागतो तो मसाला. थंड केल्यावरती तो मसाला लागत नाही. ठीक आहे सख्यानो, बघा बरे वाटतात ना? आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सख्यानो.